मध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये
आज सरासरी बावीसशे तेवीसशे रुपयाची लेवल आहे.
बा- भाव मिळाले? आणखी शेतकरी.
सुरुवात करूया आजच्या महाराष्ट्र राज्यातील कांदा बाजार भावाला ठराविक ठिकाणची. पुणे खर्डी आवक सहा, किमान दर हजार, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर बाराशे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, बाजारभाव समिती घेतली आहे त्यामुळे स्किप न करता पूर्ण बघा. पुणे मोर्शी आवक सातशे, किमान दर सहाशे, कमाल दर हजार, सर्वसाधारण दर आठशे रुपये. येवला लाल कांदा आवक चौदा हजार, किमान दर साडेचारशे, कमाल दर बाराशे ऐंशी, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. मित्रांनो, कांदा अनुदान तीस दुसरा टप्पा आला आहे, कोणाला येणार, कधी येणार याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आणि वर आय बटनवर तुम्हाला लिंक दिसत असेल, तिथून जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ असतात, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका व कांदा बाजार भावाचे व्हिडिओ रोज सायंकाळी सात वाजता येतात. लासलगाव विंचूर आवक अठरा हजार, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे ऐंशी, सर्वसाधारण दर अकराशे. चाळीसगाव आवक सतराशे, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे साठ, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. कल्याण नंबर एक आवक तीन, किमान दर तेराशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर ते चौदाशे पन्नास. पिंपळगाव बसवंत आवक बारा हजार, किमान दर साडेतीनशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास. जुन्नर नारायणगाव आवक सोळा, किमान दर चारशे, कमाल दर पंधराशे, सर्वसाधारण दर हजार रुपये. येवला लाल कांदा आवक अठरा अठराशे, किमान दर चारशे सत्तर, कमाल दर चारशे ऐंशी, सर्वसाधारण पंधराशे. सांगली भाजीपाला मार्केट आवक चार हजार, किमान दर चारशे, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर हजार. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमचे मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती रोज कांदा बाजार भाव, शेती संबंधित बातम्या, त्या सबस्क्राईब करा. बाजारभावासाठी सबस्क्राईब करा.